रुपालीचे वडील रुपालीच्या आगमनाने खूप आनंदी होते. एके दिवशी गावचे सरपंच त्यांना भेटायला आले. गुरुजी, आता कसे आहात? तुमची तब्येत आता कशी आहे? पंडितजी, तुम्ही वेळेवर गाडी पाठवून खूप मदत केली. नाही तर आज काय झाले असते हे मला माहीत नाही. पंडितजी म्हणाले, तुम्ही असे का बोलत आहात? तुम्ही आणि मी बालपणीचे मित्र आहोत. तुम्हाला कधी काही लागलं तर मला कळवा. रुपालीचे बाबा म्हणाले, भाऊ, तुम्ही घराचे वातावरण पाहत आहात. माझी पत्नी आणि मुलगी दोघीही अस्वस्थ आहेत. आता मला रुपालीचे हात कसे तरी पिवळे करायचे आहेत. आता मला स्वतःवर अजिबात विश्वास राहिला नाही. तुम्हाला कधीच कळत नाही की काय होईल. तो त्यांचे बोलणं शांतपणे ऐकतो. काही वेळ गप्प राहिल्यानंतर ही म्हणाली, भाऊ, जर तुम्हाला काही हरकत नसेल तर मी काही बोलू शकते का? असं रुपालीची आई म्हणाली. माझा धाकटा मुलगा गौरव, तो शिक्षण घेऊन शहरातून परतला आहे. आता तो माझे सर्व कामे पाहतो. शहरात राहण्याऐवजी त्याने त्याच्या मोठ्या भावासोबत शेती आणि बाजारपेठ दोन्हीही काळजी घेत आहे. आपण या मैत्रीचं नात्याचं रूपांतर सोयरपणात करू. हे ऐकून रुपालीचे बाबा खूप आनंदी झाले. पण दुसऱ्याच क्षणी ते म्हणाले, भाऊ, तुमच्याशी कसा स्पर्धा करू शकतो? मी एक छोटा शिक्षक आहे आणि माझा दर्जा तुमच्यापेक्षा उच्च नाही. पंडितराव म्हणाले, तुम्ही फक्त हो म्हणा. काळजी करू नका. आम्हाला हुंडा नको, काही नको. मला फक्त सुसंस्कृत सून हवी आहे आणि दुसरे काहीही नाही. थोड्याच वेळात पंडितरावांना चहा नाश्ता घेऊन येतात. ते चहा नाश्ता घेऊन म्हणाले, वहिनी, आता कृपया मला मिठाईची व्यवस्था करा. माझं तोंड गोड करा. मी माझ्या धाकट्या मुलाचं लग्न करण्यासाठी तुमच्या मुलीचा हात मागत आहे. चला सगळे एकदा भेटूया. मुलगा आणि मुलगी यांना एकमेकांकडे पाहिले पाहिजे. मग तुम्ही मला गोड खायला द्या. आता ते म्हणाले, अरे काळजी नका करू, मी तुम्हाला सगळं सांगेन. चहा पिऊन पंडितराव निघून गेले. अगं रुपाली कुठे आहे? ती तिच्या जुन्या मैत्रिणीला भेटायला गेली होती. तुम्ही सांगा ना, त्या नात्याचा काय विषय कुठून आला? तुला माहीत आहे का, मला अटॅक आला होता आणि सगळं ठीक आहे, पण आता मला माझ्या जबाबदारीतून मुक्त व्हायचं आहे. जर रुपालीचं लग्न झालं तर माझ्या मनावर एक भार कमी होईल. पतीचे हे शब्द ऐकून रुपालीच्या आईचे डोळे भरून आले. तेवढ्यात रुपाली खोलीत आली आणि जवळच असलेल्या खुर्चीवर बसून म्हणाली, अरे बाबा, आता मी तुमच्यावर ओझे झाले आहे का? ते म्हणाले, तुम्हाला काढून टाकायचे आहे? नाही मुली, असं काही नाही. आमचे जुने नाते पंडितराव आले होते. ते त्यांना त्यांच्या धाकट्या मुलांसाठी तुझा हात मागत होते. त्यांना मैत्रीच्या नात्याचं रूपांतर आता सोयरपणात करायचे आहे.
तिची आई म्हणाली. हे ऐकून रुपालीला धक्का बसतो. तिला विश्वासच बसत नव्हता की सागरबद्दल कसे बोलायचे. ते अजूनही द्विधा मनस्थितीत होते, पण इथे काहीतरी वेगळंच चाललं होतं. रुपाली उठून तिच्या खोलीत गेली. ती खूप अस्वस्थ होती आणि तिच्या वडिलांना काहीही सांगू शकत नाही. मीही गप्प राहू शकले नाही. संध्याकाळी जेवणानंतर सर्वजण झोपायला आपापल्या खोलीत गेले. रुपाली टेरेसवर गेली आणि सागरला फोन करून सर्व काही सांगितले. सागर रुपालीला म्हणाला, रुपाली, काय म्हणतेस? मी तुला भेटायला आणि तुझ्या पालकांना बोलवायला येतो. रुपाली म्हणाली, नाही सागर, येथे नको येऊ. बाबा अजून बेडवर रेस्ट करत आहेत. मी त्यांना कसेही पटवून देईन. मी सांगेपर्यंत येथे तू येऊ नकोस. पण रुपाली, एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्याशिवाय मरेन. मी तुला खूप प्रेम करत आहे. मला सोडून जाण्याचा विचारही करू नको. सागरचे बोलणे ऐकून रुपाली अस्वस्थ झाली. तिला काहीच समजत नव्हते की ती काही वेळ टेरेसवर चालत राहिली. तिची आई तिला शोधत टेरेसवर आली. अरे, तू इथे एकटी काय करतेस? चल खाली झोपायला जाऊ. आई, मला झोप येत नाही. तू जा, मी थोड्या वेळाने परत येईल. रुपालीला टाळत म्हणाली. आईने तिचा चेहरा वाचला होता. ती म्हणाली, काय झालं? तू इतकी काळजीत का दिसत आहे? ती रडत होती असे दिसते. सगळं ठीक आहे ना? तुला लग्नाची काळजी नाही का? मला माहीत आहे की पंडितरावांचं कुटुंब खूप चांगले आहे. ते तुला खूप आनंदी ठेवतील. रुपालीने चिडलेल्या स्वरात म्हणाली, आई, तसं नाही, पण मला आत्ताच लग्न करायचं नाही. आईने तिला समजावून सांगितलं आणि म्हणाली, मला माहीत आहे तुझा अभ्यास अजूनही चालू आहे. पण काळजी करू नकोस. तुझे वडील त्यांच्याशी बोलले आहेत. लग्नानंतर तू तुझा अभ्यास सुरू ठेवू शकते. रुपालीने तिच्या आईला छतावर खाटेवर बसवले आणि म्हणाली, आई, पण मला तुला काहीतरी सांगायचे होते. बाबांना सांगू नकोस. कॉलेजमध्ये असताना मी एका मुलाच्या प्रेमात पडले आहे. तो खूप चांगला आहे. मला फक्त त्याच्याशी लग्न करायची इच्छा आहे. तिची आई रुपालीच्या गालावर एक जोरदार चापट मारते. गप्प बस. मी तुला शहरात याच्यासाठी पाठवलं का, जेणेकरून तू अभ्यास करण्याऐवजी प्रेमात पडशील आणि असे लफडे करते? तुला माहीत नाही का की आपण गावात हे सगळं अजिबात चालत नाही? अरे देवा, आता मी तुझ्या वडिलांना काय सांगू? तो हे तर सर्व सहन करणार नाही. रुपाली शांतपणे सगळं ऐकत होती. हे होणारच होते. तिला ते माहीत होते. हे सर्व अचानक घडले याची तिला कल्पनाही नव्हती.
पण आता दुसरा पर्याय नव्हता. रुपाली म्हणाली, "आई, तुम्ही दोघेही एकदा सागरला भेटा. हवे तर तो मुलगा खूप छान आहे." आईच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. तिने रुपालीला चापट मारली, पण तिचे हृदय तिला आतून खूप त्रास देत होते. आज पहिल्यांदाच तिने तिच्या लाडक्या मुलीला थप्पड मारली होती. "रुपाली, काय केलंस? आपण आता कोणाला तोंड दाखवण्याच्या स्थितीत पण नाही. आपला समाज हे सर्व सहन करत नाही. तुझ्या वडिलांना जगणे पण कठीण होईल. बेटा, माझं ऐक आणि त्याला विसरून जा. तुझ्या वडिलांचे ऐक आणि शांतपणे लग्न कर." रुपाली म्हणाली, "आई, तुला माहीत नाही का, तो माझ्याशिवाय राहू शकत नाही. मी मरेल त्याच्यासाठी. त्याच्या वडिलांची कोट्यवधींची मालमत्ता आहे, पण ते सर्वस्व सोडून माझ्यासोबत येण्यास तयार आहे. मीही त्याच्याशिवाय जगू शकत नाही." मुलीचे बोलणे ऐकून तिच्या आईचे हृदय थरथरले. "अरे देवा, काय झालं? आपण तुला शहरात न पाठवलं तर बरं होतं. आता मी तुझ्या वडिलांचं कसं बोलू?" हे सर्व बडबडत तिची आई खाली आली. तिने खोलीत डोकावले तर पाहिले रुपालीचे बाबा शांतपणे झोपले होते. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून असं वाटत होतं जणू काही त्यांना आत्ता कोणतीही समस्या नाही. तिच्या आईने जमिनीवर चटई पसरली आणि झोपण्याचा प्रयत्न केला. काही वेळाने रुपाली खाली आली आणि दुसऱ्या खोलीत झोपायला गेली. रुपालीची आई रात्रभर रडत राहिली. आता काय करावे हे तिला समजत नव्हते. येथे रुपाली खोल विचारामध्ये हरवली होती. विचार करता करता तिला कधी झोप लागली ते कळालेच नाही. सकाळी फोनची रिंग वाजली आणि तिचे डोळे उघडले. फोनच्या दुसऱ्या बाजूला सागर होता. "रुपाली, काय झालं? सगळं ठीक आहे? तू कशी आहेस?" रुपाली म्हणाली, "सागर, मी धाडस केले आणि माझ्या आईला सर्व काही सांगितले आहे. पण ती खूप रागावली आहे. तू कृपया धीर धर. माझ्यासाठी सगळं खूप कठीण आहे." रुपालीनं कसातरी सागरला पटवून दिले आणि फोन ठेवला. ती खोलीतून बाहेर आली तेव्हा आई स्वयंपाकघरात चहा बनवत होती. रुपाली येऊन बाबांच्या शेजारी बसली. "बेटा, काय झालं? तू खूप अस्वस्थ दिसत आहेस." खोलीत एक खोल शांतता होती. सगळे गप्प होते. कालपर्यंत आनंदी असलेली रुपाली आणि तिला पाहून आनंदी होणारी तिची आई विचारात का गोठून गेली होती हे रुपालीच्या बाबाला समजतच नव्हते. शांतता तोडली आणि ते म्हणाले, "रुपाली, काय झालं? तुमच्या दोघींमध्ये काही भांडण झाले आहेत का? किंवा लग्नाच्या बाबतीत काही मतभेद झाला आहे का?" रुपालीने तिच्या आईकडे पाहिले आणि मग हसून वडिलांना म्हणाली, "नाही बाबा, मला थोडे आजारी वाटत आहे. तुम्ही काय म्हणत होते ते सांगा." मुलीचे हे उत्तर ऐकल्यानंतर ते पूर्णपणे खात्री झाली की कोणतीही समस्या नाही.
काहीही न बोलता आई स्वयंपाकघरात गेली आणि कामाला लागली. रुपालीच्या बाबांना औषधे दिले. झोपेच्या गोळ्यांमुळे ते थोड्याच वेळात गाढ झोपी गेले. रुपाली स्वयंपाकघरात तिच्या आईकडे गेली, पण ती शांतपणे तिच्या कामात व्यस्त होती. रुपालीने आईचा हात धरला आणि तिला तिच्याकडे वळवले. आई म्हणाली, आई, मला माहीत आहे मी तुला खूप दुखवले आहे. पण मी काय करू गं? हे सर्व कधी घडले हे मला माहीतच नाही. मी कॉलेजमध्ये गेले तेव्हा मला कोणाशीही बोलावं वाटत नव्हतं. पण सागर माझ्या आयुष्यात कधी आला हे मलाही कळाले नाही. तिची आई म्हणाली, रुपाली, आपण कोणत्या प्रकारच्या वातावरणात राहतो हे तुला समजले नाही का? हे असे शहर नाही जिथे तू काहीही करू शकते. इथे समाजासोबत वागावं लागतं. तुझे वडील तर एक शिक्षक आहे. गावात त्यांचा किती आदर आहे हे तुला माहीत आहे ना? रुपालीने तिच्या आईला चटईवर बसवले आणि म्हणाली, आई, मला फक्त तूच आधार देऊ शकते. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. कृपया मला मदत कर आणि बाबांना कसे तरी पटवून दे. जर मी सागरशी लग्न केले नाही तर आम्ही दोघेही आपले जीवन देऊ. आम्ही याबद्दल आधीच विचार केला आहे. रुपालीचे शब्द ऐकून तिची आई आतून थरकापू लागली. अरे देवा, या मुलीने काय केलं आहे? रुपाली तिच्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली. ती आता सगळं काही घडावं म्हणून आतुर झाली होती. कुठेतरी ती स्वार्थी झाली होती. आता तिला सागरला सोडून तिच्या आईवडिलांना आणि गावकऱ्यांसाठी कोणताही त्याग करायचा नव्हता. तिची आई रुपालीचे केस ओंजळत म्हणाली. कदाचित कालच्या थप्पडच्या खुणा अजूनही तिच्या हृदयावर कोरल्या गेल्या असतील. ती रुपालीला म्हणाली, पोरी, पुन्हा एकदा विचार कर. असे होऊ शकते की आपण कुठेही पोहोचणार नाही. जर त्या मुलाने तुला विश्वासघात केला तर? आम्हाला गावातली सगळी ओळखतात. रुपाली तिच्या स्वप्नामध्ये हरवली होती. ती मंद हसली आणि म्हणाली, नाही आई, असं काहीही होणार नाही. तो आयुष्यभर माझ्यासोबत राहील. मी त्याला एकदा भेटायलाच हवं. तुझ्या वडिलांना भेटण्यापूर्वी मी त्याला पटवून. आईचे उत्तर ऐकून रुपाली खूप आनंदी झाली. तिला माहीत होते की जर आई सहमत असेल तर वडीलही सहमत होतील. मग काच पडण्याच्या आवाजाने दोघीही घाबरल्या. दोघीही धावत बाबांच्या खोलीत पोहोचल्या. काचेचा ग्लास खाली पडला होता. काच जमिनीवर विरघळली होती. काचेच्या ग्लासवर झाकण ठेवण्यासाठी काही कागद शोधत होती. तिने तिच्या नवऱ्याकडे पाहिले. तिने रुपालीचा हात धरला आणि रुपालीला धक्का बसला. तिने तिच्या आईकडे पाहिले. तिची आई अश्रू वाहत होते. आई, काय झालं? मग तिने तिच्या वडिलांना पाहिले. त्यांचा चेहरा रागाने पेटला होता. तो डोळ्यात डोळ्यात अश्रू घेऊन आईकडे पाहत होते. रुपालीची आई तिच्याकडे आली. तिचा हात तिच्या हातात घेतला आणि म्हणाली, त्यांचा हात तिच्या हातात घेतला आणि म्हणाली, तुम्ही रागवू नका. तुमची तब्येत बिघडेल. देवासाठी रागवू नका. माझी विनंती आहे. आता मला कोणासाठी जगायचं आहे? हे सर्व पाहण्यापूर्वी मी मेलो असतो तर बरं झालं असतं. हे बोलून त्याचे बाबा गप्प झाले. रुपालीची आत्मा थरथर कापायला लागली. बाबांनी त्याच्या आणि आईने संपूर्ण संभाषण ऐकले. ती रुपाली थरथर कापत होती. दुसऱ्या क्षणी तिचे बाबा ओरडले आणि म्हणाले, हे बघ, ती कुठे जाऊ शकते. मला इथून पुढे तिचं तोंडही पाहायचं नाही. तिला आजच रात्रीच्या ट्रेनने परत पाठव. तर रुपालीची आई म्हणाली, माझं ऐका, मी पाठवते, फक्त रागवू नका. तुमची तब्येत बिघडेल. मी तुमच्यासमोर हात जोडते, पाया पडते, कृपया रागवू नका. रुपाली, तू आत्ता इथून निघून तुझ्या मैत्रिणीकडे जाय. आई रागाने रुपालीला म्हणाली. रुपाली शांतपणे घराबाहेर पडली आणि तिच्या मैत्रिणी मीराच्या घरी पोहोचली. ती एकटी होती. तिला हे सर्व काही माहीत होतं. मीराने रुपालीकडे पाहिले आणि म्हणाली, काय झालं? सगळं ठीक आहे ना? मला वाटलं तुझ्या कुटुंबाला सगळं कळलं. रुपाली रडू लागली. तिने काहीही न बोलता मीराला मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागली. मीरा तिला शांत करण्याचा प्रयत्न करत होती, पण रुपाली रडणं थांबवतच नव्हती. जणू काही आतलं सगळं एका धक्क्याने तुटलं होतं. या प्रेमामुळे मी माझ्या पालकांना खूप दुःख दिले. मीराने तिला <clears throat> पाणी आणून दिले. पाणी पिऊन झाल्यावर रुपाली जवळच सोफ्यावर बसली. तिने मीराला तिच्या शेजारी बसवले आणि म्हणाली, मीरा, मी मरेल. मला काहीही समजत नाही. मी काय करू? एका बाजूला आई बाबा आहेत आणि दुसऱ्या बाजूला सागर आहे. मी कोणालाही एकटं सोडू शकत नाही. मीरा म्हणाली, हे बघ, तुला कोणालाही सोडायचे नाही. पण काळजी करू नकोस. सगळं वेळेवर सोड. आता तुझ्या हातात काहीही नाही. तुला जे करायचं होतं तू ते केलंस. आता फक्त गोष्टी मान्य करत जा. जर सागर तुझ्या नशिबात असेल तर तो तुला मिळेल. घाबरू नको. काळजी करूही नको. काहीही सध्या होणार नाही. दोघी मैत्रिणी बराच वेळ बोलतात आणि नंतर काही वेळाने संध्याकाळ होणार होती. रुपाली मीरासोबत टेरेसवर पोहोचली. तेथे पोहोचताच तिने सागरला फोन करून सर्व काही हकीकत सांगितली. सागरने हे ऐकले आणि म्हणाला, रुपाली, काळजी करू नको. सगळं ठीक होईल. मला एकदा तुझ्या आई-बाबांना भेटू दे किंवा माझ्या बाबांना पण भेटू दे. मी त्यांना कसंही पटवून देईन. रुपाली म्हणाली, हो, कदाचित बरोबर असेल. तू थांब, मी माझ्या बाबांशी बोलून तुला कळवते. फोन ठेवून रुपाली मागे वळली तेव्हा मीरा तिच्यासमोर उभी होती. मीरा म्हणाली, रुपाली, तू आयुष्यात काय करत आहेस? आधी विचार कर, तुला नेमकं करायचं काय?
तुला तुझे आई बाबा हवे की सागर हवा हे तू आधी निश्चय कर. रुपाली म्हणाली, पण मला दोन्हीही हवेत. हे ऐकून मीरा थोडीशी काळजीत पडली. रुपाली, तू दोन होड्यावर स्वार होऊ शकत नाही, ज्या दोन्हीही वेगवेगळ्या किनाऱ्याला जात आहेत. अशा परिस्थितीत तुला एक होडी सोडावी लागेल किंवा तू पाण्यामध्ये पडशील. जर तुला सागरवर प्रेम करायचे असेल तर तुला सर्व काही विसरून तू तुझी बॅग उचलून आणि सागरला सांग तुझ्याशी लग्न करेल. लग्नानंतर तुला तुझ्या आई बाबाला पटवून द्यायचे. जर तू सहमत नसेल तर सागरसोबत जा आणि आनंदी राहा. रुपाली खोल विचारात पडते आणि मग म्हणाली, नाही, मला आई आणि बाबाला दुखवायचे नाही. मला सागरशी त्याच्या सहमतीने लग्न करायचे आहे. मीरा पुढे म्हणू लागली, रुपाली, हे अजिबात शक्य नाही. जर तुला तुझ्या आईवडिलांना आनंदी ठेवायचं असेल तर तू सागरला विसरून जा आणि तुझ्या आईवडिलांनी सुचवलेले नाते तिथं स्वीकार कर आणि येथे राहून ते सर्व शक्य कर. सागरसोबत राहण्यासाठी तुला तुझ्या आईवडिलांना आणि या गावाला सोडावं लागेल. रुपालीने मीराचा हात हातात घेतला आणि म्हणाली, हे बरोबर असेल का? हे ऐकून मीरा हसायला लागली आणि म्हणाली, वेडे, प्रेमात सगळं काही बरोबर असतं. तुला तुझ्या आवडीचा जोडीदार मिळण्यासाठी तुला तुझे घर सोडावे लागेल. एकदा जाऊन तुझ्या आई-बाबांना बोल. जर ते तुझ्याशी सहमत असेल तर ठीक आहे, नाही तर तू जाऊन सागरशी लग्न कर. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, आधी सागरशी खात्री कर तो तुझ्याशी लग्न करतो की नाही करतो. तू सांगते की त्याचे वडील खूप मोठे करोडपती आहेत, पण हे करोडपती लोक खूप नीच असतात. हे खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे वेगळे असतात. कारण एकदा तू इथून गेली की परत येण्याची शक्यता नाही. सागर तुझ्याशी लग्न करेल का? रुपालीने हो म्हणून मान हलवली. दोघी मैत्रिणी खाली आल्या. रात्र होणार होती. रुपाली तिच्या घराकडे परत आली. घरी पोहोचल्यानंतर रुपाली तिच्या वडिलांच्या खोलीत जाऊ लागली. पण तिच्या आईने तिचा हात धरून तिला ओढले. आत्ता तेथे जाऊ नकोस, ते खूप रागावले आहे. पण आई, मला बाबांशी बोलायचं आहे. रुपालीने हात सोडवत म्हणाले, तू उद्या याबद्दल बोलू शकते. त्यांना रात्रभर आराम करू दे. कदाचित उद्यापर्यंत त्यांचा राग शांत होईल. सध्या तू काहीही बोलू नको. एकही शब्द तुझा ऐकणार नाहीत. मी तुला विनंती करते. त्यांचे हृदय आधीच कुमवत आहेत. थांब. तिच्या आधीच डोळ्यात राग आहे, द्वेष आहे, स्पष्ट दिसत आहे. रुपाली तिच्या खोलीत गेली आणि बेडवर झोपली. काही वेळाने सागरचा फोन केला, पण रुपालीने फोन त्याचा उचलला नाही आणि त्याला उद्या बोलू असा मेसेज पाठवला. आता तो फक्त उद्याची वाट पाहत होता. हा उद्याचा दिवस त्याच्या भावी आयुष्यात निर्णय मोठा होता. बाबा, तुम्ही मला मारा, हाणा, पण एकदा सागर आणि त्याच्या बाबाला भेटा.
रुपाली तिच्या बाबाला पटवत होती. पण तिचे बाबा म्हणाले, तुला ते सागरशी लग्न करायचे आहे ना? मग जर तिच्या बाबांनी मला काही अटी घातल्या, ते करोडपती आहेत, खूप पैसा आहे त्यांच्याकडे, ही पैशाची भिंत तुमच्या प्रेमाला कधीही होकार देणार नाही आणि पैशाची भिंत कधीही तुटणार नाही. नाहीतर ते लोक मला जर आवडले तरच मी हा म्हणीन, नाहीतर तुझे लग्न माझ्या कोणासोबतही करू देऊ शकतं. नंतर तिचे बाबा म्हणतात की लाव फोन, घे बोलून. ती सागरला फोन लावते. हे सगळं सागरला सांगते. सागर म्हणतो, पाठवतो माझ्या बाबाला, पण मी येणार नाही. हे बोलणे ऐकूनच रुपालीचं मन थोडं खचतं, पण तिला वाटतं हो पाहू काय होतं की काय नाही, नको येऊ. नंतर दुसऱ्या दिवशी सागरचा फोन येतो. रुपाली, माझे बाबा तुझ्या घरी येत आहे. रुपाली म्हणाले, हे बघ सागर, तुझे बाबा का येत आहे? सागर म्हणतो, आपल्या लग्नाचं बोलायला. सागरचे बाबा रुपालीच्या गावात येतात, पण ते खूप मोठ्या घरचे बिझनेसमॅन लोक होते हे तिला माहीत होतं. ती तिच्या बाबाला बोलते, बाबा, सागरचे बाबा येणार आहे, पण ते खूप मोठे लोक आहेत. रुपालीचे बाबा म्हणतात, पोरी, ते तुला स्वीकारतील का? रुपाली म्हणते, बाबा नंतर माझे नशीब, एकदा तुम्ही त्यांना बोला. सागरचे बाबा येतात, चहा कॉफी घेतात. नंतर सागरचे बाबा म्हणतात की काय काम करता तुम्ही, तुमची मुलगी काय करते? रुपालीच्या बाबांनी खरं खरं सांगितलं. ठीक आहे, पण तुम्हाला एक सांगू का, आम्ही खूप मोठे बिझनेसमॅन आहोत, तुम्ही फक्त एक शिक्षक आहात आणि ते पण गावातले. तुमचं आणि आमचं कसं जमणार? तुम्हाला हे का कळाले नाही की आम्ही हे गावातले लोक कसे स्वीकारू? आणि आम्हाला पूर्णपणे माहीत आहे गावातले लोक आमच्यासारख्या मोठ्या लोकांना फसवतात आणि मग म्हणतात की मुलं प्रेम करत आहेत. तुमच्या आणि आमच्यामध्ये काहीही जमीन आसमानचा फरक आहे. हे ऐकून रुपालीला खूप राग येतो. तेव्हा रुपाली म्हणते, हे पहा, तुम्हाला काही अधिकार नाही माझ्या बाबाला असं बोलण्याचा, निघा इथून. आणि मी इकडे नाही पडले प्रेम, एकटी नाही पडले प्रेमात, तर तुमचा मुलगा पण पडला आहे. लावा त्याला फोन. सागरला फोन लावताच सागर शार्पपणे नकार.